महिन्याला दहा हजार रुपये प्रत्येक युवकांना दिला जाणार आहे. पूर्ण माहिती नक्की समजून घ्या, अतिशय महत्वपूर्ण ही माहिती आहे. नक्की शेवटपर्यंत हे एकवीस निर्णय जाणून घ्या. मित्रांनो, ही माहिती महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून देण्यात आली आहे. पूर्ण माहिती व्यवस्थितरित्या समजून घेऊया. युवक वर्गांसाठी विविध योजना लागू करण्यात आलेल्या आहेत. या एकवीस योजनेचा लाभ कशा पद्धतीने युवकांना होणार आहे हे नक्की पाहून घ्या. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना दरवर्षी दहा लाख तरुण तरुणींना प्रत्यक्ष कामावरील प्रशिक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत प्रति प्रशिक्षणार्थी दहा हजार रुपयापर्यंत विद्यावेतन दरवर्षी सुमारे सहा हजार कोटी रुपये खर्च केला जाणार आहे. प्रत्येक युवकांना या ठिकाणी दहा हजार रुपयांची मदत दिली जाणार आहे. प्रति प्रशिक्षणार्थी दरमहा दहा हजार रुपयांचा उल्लेख विद्यावेतन म्हणून दिला जाणार आहे, हे समजून घ्या. त्यानंतर दुसरा निर्णय आहे, शासनाच्या योजनेची माहिती जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी दरवर्षी पन्नास हजार युवकांना कार्य प्रशिक्षण दिलं जाणार आहे, असा सुद्धा उल्लेख या दुसऱ्या निर्णयामध्ये करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा निर्णय आहे, जागतिक बँक साहित्यिक दोन हजार तीनशे सात कोटी रुपये किमतीचा मानवी विकासासाठी उपयोजित ज्ञान आणि कौशल्य विकास पाचशे औद्योगिक प्रशिक्षण संस्थेची दर्जावाढ, मॉडेल I T I जागतिक कौशल्य केंद्र, महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ, डेटा सेंटर अशा विविध संस्थांचे बळकटीकरण केलं जाणार आहे, असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी केला गेला आहे. महिलांना खूप भरपूर अशा फायद्या या ठिकाणी होणार आहेत मित्रांनो. त्यानंतर पुढचा जो निर्णय आहे, मुंबई, पुणे, नागपूर, अमरावती, यवतमाळ, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, कराड जिल्हा, सातारा, अवसरी खुर्द जिल्हा पुणे येथील तंत्रशिक्षण संस्थांमध्ये सेंटर ऑफ एक्सलन्स स्थापन करण्यास मान्यता देण्यात आली आहे. या युवकांना नक्की फायदा होणार आहे. जे जिल्हे या ठिकाणी सांगण्यात आलेले आहेत त्या जिल्ह्यातील प्रत्येक युवकांना याचा शंभर टक्के फायदा होणार आहे. पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावा व नमो महारोजगार मेळाव्यातून सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये पंच्याण्णव हजार चारशे अठ्ठ्याहत्तर उमेदवारांची नोकरीसाठी निवड केली जाणार आहे. त्यानंतर पुढचा जो निर्णय आहे, स्वामी विवेकानंद आंतरराष्ट्रीय कौशल्य विकास प्रबोधिनी मुंबईत गोवंडी येथे कार्यान्वित ग्रामीण भाग पाचशे अकरा प्रमोद महाजन ग्रामीण कौशल्य विकास केंद्र स्थापन. पंधरा ते पंचेचाळीस वयोगटातील अठरा हजार नऊशे ऐंशी उमेदवारांची कौशल्य प्रशिक्षणामध्ये निवड केली जाणार आहे. मित्रांनो, हे सुद्धा अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय आहे. त्यानंतर पुढचा निर्णय आहे आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था टी आर टी आय म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी. त्यानंतर छत्रपती शाहू महाराज संशोधन व प्रशिक्षण संस्था सारथी, महात्मा ज्योतिराव फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती, महाराष्ट्र संशोधन व प्रशिक्षण प्रबोधिनी अमृत इत्यादी संस्थामार्फत एकूण दोन लाख एक्कावन्न हजार तीनशे त्र्याण्णव विद्यार्थ्यांना रोजगार विमुख प्रशिक्षण, बावन्न हजार चारशे पाच विद्यार्थ्यांना नोकरीची संधी प्राप्त होणार आहे. हा सुद्धा एक अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय आहे. त्यानंतर पुढचा निर्णय आहे संशोधन व नव उपक्रम केंद्रासाठी विद्यापीठ व शासनाकडून प्रत्येक प्रत्येकी पन्नास कोटी असा एकूण शंभर कोटी रुपयांचा निधी प्राप्त केला गेला आहे. त्यानंतर पुढचा निर्णय आहे शबरी आदिवासी वित्त विकास महामंडळामार्फत स्वयंरोजगार अर्थसहाय्याच्या योजनेसाठी शंभर कोटी रुपयांची निधीची तरतूद या ठिकाणी करण्यात आली आहे. मित्रांनो, अल्पसंख्याक समुदायातील विद्यार्थ्यांसाठी देखील सन दोन हजार चोवीस पंचवीस पासून विदेशी शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजना लागू करण्यात आली आहे. आता बिनधास्त तुम्ही विदेशामध्ये कोणत्याही ठिकाणी शिक्षण घेऊ शकता, कारण शिष्यवृत्ती तुम्हाला आता दाबून दिली जाणार आहे. मित्रांनो, त्यानंतर पुढचा निर्णय आहे इतर मागास वर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेअंतर्गत दरवर्षी अडतीस ते साठ हजार रुपयापर्यंत निवास भत्ता दिला जाणार आहे. ध्यानात ठेवा, या ठिकाणी आकडा अडतीस हजार ते साठ हजार रुपयापर्यंत निवासी भत्ता इथं लाभार्थ्यांना दिला जाणार आहे. मित्रांनो, त्यानंतर पुढचा निर्णय आहे गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार विकास महामंडळामार्फत ऊसतोड कामगाराच्या मुला मुलीसाठी ब्याऐंशी शासकीय वसतिगृहे स्थापन करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. त्यानंतर पुढचा निर्णय आहे राज्यात सध्या असलेले एक लाख लोकसंख्या मागे चौऱ्याऐंशी डॉक्टरांचे प्रमाण सन दोन हजार पस्तीस पर्यंत हे प्रमाण शंभरहून अधिक करण्यासाठी शंभर विद्यार्थी प्रवेश क्षमतेची नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि चारशे तीस खाटांची संलग्न रुग्णालय स्थापन करण्यास मान्यता देण्यात आली आहे. मित्रांनो, त्यानंतर पुढचा निर्णय सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. मोजे सावर, तालुका म्हसळा, जिल्हा रायगड येथे शंभर विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे नवीन शासकीय युनानी महाविद्यालय स्थापन करण्यास मान्यता देण्यात आली आहे. बुलढाणा जिल्ह्यात नवीन शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय सुद्धा उभारला जाणार आहे. मित्रांनो, हा सुद्धा एक महत्त्वपूर्ण निर्णय असणार आहे. त्यानंतर पुढचा निर्णय आहे, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील कनिष्ठ व वरिष्ठ निवासी डॉक्टर यांच्या विद्यावेतनात तसेच मानससेवी अध्यापकांच्या मानधनात भरीव वाढ केली गेली आहे. मित्रांनो, आता बघा, जर या ठिकाणी युवकांना अशा पद्धतीने जर फायदा होणार असेल तर पुढील पाच वर्षामध्ये जो बेरोजगार आहे नक्की हटणार आहे. ही एक सुवर्ण संधी असणार आहे. पुढचा निर्णय आहे, थ्रस्ट सेक्टरमध्ये अंदाजे एक लाख कोटी रुपयांची गुंतवणूक, पन्नास हजार रोजगार निर्मिती होणार आहे. त्यानंतर पुढचा निर्णय आहे, हरित हायड्रोजन दोन लाख अकरा हजार चारशे कोटी रुपयांची गुंतवणूक, पंचावन्न हजार नऊशे रोजगार निर्मिती या ठिकाणी केली जाणार आहे. मित्रांनो, त्यानंतर पुढचा निर्णय आहे, महावेपे नवी मुंबई येथे पंचवीस एकर जागेवर इंडिया जे gems and jewellery park नियोजित दोन हजार सूक्ष्म लघु व मध्यम उद्योग घटकांचा समावेश, पन्नास हजार कोटी रुपयांची गुंतवणूक या ठिकाणी केली जाणार आहे. एक लाख रोजगार या ठिकाणी निर्मिती होणार आहेत. त्यानंतर पुढचा निर्णय आहे तो सुद्धा एक महत्त्वपूर्ण आहे. एकात्मिक व शाश्वत उद्योग क्षेत्र उद्योग धोरण दोन हजार तेवीस ते दोन हजार अठ्ठावीस पाच वर्षात पंचवीस हजार कोटी रुपयांची भरीव गुंतवणूक, पाच लाख रोजगार निर्मिती या ठिकाणी सुद्धा होणार आहे. मित्रांनो बघा, यामध्ये युवकांना कशा पद्धतीने या ठिकाणी रोजगार निर्मिती होणार आहे. त्यानंतर पुढचा निर्णय आहे, खाजगी गुंतवणूक वाढीसाठी लघु वस्त्र उद्योग संकुले तसेच टेक्स्टाईल टेक्स्टाईल पार्क उभारण्यात येणार आहे. यामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती होणार आहे. त्यानंतर पुढचा निर्णय आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यात आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्कुबा डायव्हिंग केंद्र वीस कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. आठशे स्थानिक रोजगार निर्मिती त्या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो, हे पुढील पाच वर्ष युवकासाठी एक अतिशय महत्त्वपूर्ण एक सुवर्ण संधी म्हणून येणार आहे. जास्तीत जास्त बेरोजगारी हटवण्यासाठी हे राज्य सरकारच्या माध्यमातून एकवीस निर्णय रोजगारांसाठी घेण्यात आलेले आहेत, म्हणजे युवकासाठी घेण्यात आलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी युवकांना रोजगार होणार आहे, जेणेकरून आपापल्या जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त युवकांना कशा पद्धतीने रोजगार मिळेल याची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की माहिती शेअर करा. धन्यवाद. पुन्हा.